पेशंट हे पाच टक्के स्ट्रोक होतो त्याला, त्यानंतर ना.
तर हॉस्पिटलमधलं एक सुंदर दृश्य तुम्हाला मी दाखवतोय बघा. मला राहवलं नाही, ते घेतलं मी शूट. आणि हे पाचव्या सहाव्या दिवशीचं दृश्य आहे. तर या समोरच्या ताई दिसत आहेत ना, त्यांची मुलगी डिलिव्हरी झाली आहे आणि त्या तिथे आहेत ना, वर्षाला ते वेणी घालता येत नव्हती. तर म्हणले मी घालून देऊ का, माझ्या मुलीसारखीच आहेस तू म्हणून आहे ना. त्यांनी इतकं छान प्रेमानं वेणी घातली ना वर्षाची, तर खूप भारी वाटलं. आणि अशी गोड माणसं कोल्हापूरची आहेत.
कोल्हापूरचे माणसं बघितलं कसे आहेत?
ते होणारच की दोन्ही हातात.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ या उद्देशानं घेऊन येतोय मी की बऱ्याचशा कमेंट आहेत प्रत्येक व्हिडिओ खाली की ताईची तब्येत कशी आहे आता, काय झालं होतं ताईला, म्हणजे चिंता व्यक्त करतात की बाबा काय झालं होतं, ॲडमिट होते म्हणून मी पोस्ट टाकली होती बाबा ब्लॉग येत नाही तर वर्ष ॲडमिट आहे. त्यामुळे आहे ना त्या दृष्टीनं मी इकडच्या कामामध्ये एवढं व्यस्त होतो ना की वर्षाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं, ते तिथं ॲडमिट असेल तर सलाईन लावलं की तेवढ्या कालावधीत घरी यायचं, बाळाला बघायचं, त्याला काहीतरी खायला जे बनवायचं असेल ते बनवणं असेल आणि परत रिटर्न तिकडे जाणं, याच्यामध्ये मला ते क्लिअरिफाय करणं झालं नाही. आता थोडासा सिक्वेन्स सांगतो तुम्हाला आणि म्हणजे शंका दूर होतील सर्वांच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या. कारण काय झालं बघा, आम्ही डोराळ्यावरनं यायचं होतं इकडं, कारण कसं आहे वर्षा काही दिवसापासून यूट्यूब मास्टर क्लास ची जर तिची जी पहिली बॅच आहे तिची तयारी करत होती आणि तिला ते वेळेत सुरुवात करायचं होतं, परंतु मामा एक्सपायर झाले तिचे, त्याच्यामुळं दुखवट्यासाठी ती तिकडे गेली आणि त्यात आई आजारी एवढी पडली ना, जवळपास सात आठ दिवस वर्षाची आई आजारी होती, ॲडमिट होती. कॉन्फिडन्स एक प्रकारे डाऊन झाल्यासारखा आईचा झालेला. त्यामुळं सरांना सरांनी पण बोलले की बाबा वर्षाला की तुझी खूप गरज आहे आईला, असं बोलल्यामुळे आहे ना वर्षा तिथं आणखी थोडासा जास्त कालावधी तिथं राहण्यात आला डोराळ्यामध्ये. मग शेवटी तरी पण आईच्या तब्येतीमध्ये सुधारणा तेवढी फारशी होत नव्हती. मग सरांनी आणि वर्षांनी दोघांनी चर्चा केलं काय करायचं, तर सर पण म्हणले की बाबा कसं आहे, मला मी तर तिची काळजी घेतो त्याच्याबद्दल काही नाही, परंतु कसं काही लिमिटेशन पडतात मला, त्यामुळं तुझ्यासोबत राहिली तर खूप बेटर आहे, मग इथंच राहा तू डोराळ्यामध्ये सोबत, किंवा मग जाणार असेल तर तुझं काम महत्त्वाचं आहे तर मग सोबत घेऊन गेलं तर बेटर राहील, पण बघ विचार करून बघ. तर मग वर्षांनी निर्णय घेतला की बाबा चला आपण आई आपल्यासोबत राहील. विशेष म्हणजे आता शारीरिक किंवा बाकी त्रास आहे ना त्याचे डोस चालू होते आईचे, परंतु मानसिक आधाराची खूप गरज होती. त्यामुळे आहे ना घेऊन आलो आम्ही इकडं. तुम्ही बघितलं की आम्ही डोळ्यातनं इकडं आलो. आल्यानंतर जे काही इश्यू आहेत त्याची पण ट्रीटमेंट चालू आहेत आईची. आणि असं चालू असतं म्हणजे आईला आता म्हणजे बघा खाली फरशीवर बसलं तर उठताही येत नाही, म्हणजे एवढं म्हणजे विकनेस आलेला आहे आणि उठता येत नाही त्याला. आईला गुडघ्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यात आता हा आजार, त्यामुळं गॅसकडे जाऊ शकत नाही, किचनमध्ये तर नाहीच नाही. तर अशा गोष्टी असताना बघा संकट आले की कधी कधी कसं येतात बघा, एका पाठोपाठ येतात. इथं येऊन दुसऱ्याच दिवशी आहे ना वर्षाला अचानक प्रचंड ताप आला. ताप एवढा आला की बस थंडी ताप सुरू झाला, थंडी वाजायला सुरू झाली. घरात जेवढे ब्लँकेट आहेत तेवढे सगळे तिला पांघरायला घातले तरी थंडी थांबत नव्हती. अशा वेळी मग आमच्या उशिराची वेळ होती रात्रीची ती, मग डॉक्टरांना आमच्या फोन केला, त्यांनी मग मेडिसिन दिले आणि सकाळी बोलवलं. रात्री मग ते थोडंसं ताप कमी आला, परत तीन तासांनी आणखी खूप प्रचंड वाढला. अशा अवस्थेमध्ये आहे ना मग सकाळी आम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये गेलो. मॅडमनी आहे ना ट्रीटमेंट सुरू केली थंडी तापीची वगैरे सगळ्या गोष्टीची, आणि जवळपास सहा सलाईन लावले तरी कसली थंड म्हणजे ताप होता ना एकशे तीन ताप होता. परत त्यांना वाटलं की सलाईन काय डोसेस असतात ना ते दिल्यानंतर कमी येईल, तर बिलकुलच नाही. सहा डोस झाले तरीसुद्धा ते एकशे दोनपर्यंतच्या खाली येत नव्हती ताप. मग अशा वेळी मग मॅडमने सजेस्ट केलं की बाबा तुम्ही फिजिशियनला दाखवलेलं जास्त बेटर राहील, कारण हा विषय जो आहे तो ब्लड त्यांनी चेक केलं की आल्यानंतर ॲडमिट केलं आणि लगेच ब्लड सॅम्पल पाठवले की नेमकं काय झालं आहे, कसा विषय आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला इथं स्क्रीनला दिसतील ही डॉक्युमेंट बघा की पेशी वाढलेले आहेत, अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत आपल्याला मेडिकलमध्ये तेवढं नाही समजत. अशा अवस्थेमध्ये मॅडमनी प्रयत्न खूप केला आणि मग रात्री उशिरा जवळपास सात आठ वाजता त्यांनी सांगितलं की तुम्ही एका चांगल्या डॉक्टरचं सजेशन दिलं, तिथे जाऊन रेफरन्स दिला आणि त्या डॉक्टरांशी बोलले वैयक्तिक की असा असा विषय आहे, ताप कमी येत नाही, पाठवत आहे म्हणून त्यांनी सांगितलं. आणि तिथं ज्यावेळेस ॲडमिट होतो ना इथं ते हॉस्पिटल आमच्या खूप जवळ आहे. ती जो झोपाळा आहे ना त्यात थोडंसं एक अर्धा एक तास जास्त झोपते ती, मग त्याच्यात टाकलं ना तर ते काढता आईला येत नाही मधी. मग स्त्री आहे ना, स्त्रीने खूप मदत केली. स्त्री झोपाळ्यातनं बाहेर काढायचा, खाली ठेवायचा अथवा झोपाळ्यात टाकायला मदत करायचा, स्त्री उचलतो तिला वगैरे. आणि ह्या सगळ्या गोष्टी घरी होत होत्या. आणि घरी एक फोन ठेवलेला होता आणि काय अडचण आली तर स्त्रीला फोन करायला सांगितलं होतं. आणि मी प्रत्येक एक तासाला जीव तिथं बी आणि इथं बी. वर्षाचं असं म्हणणं होतं की तिला इथंच घेऊन येऊ माझ्यापाशी, पण तिलाच ताप होता. आणि हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघू शकता की लहान मुलांना घेऊन गेल्यानंतर दुसरेच काहीतरी आजार होऊ शकतात, त्यामुळं ती पण भीती होती. मग अशा द्विधा अवस्थेमध्ये यायचं, तिला बघायचं, थोडंसं काहीतरी खाऊ घालायचं, ते घरच्या घरी वर्षाने सॅरेलॅक वगैरे बनवलेलं ते असेल किंवा बऱ्याच गोष्टी डाळीचं भाताचं पेज वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना ते बनवलं ते खाऊ घालायचं. त्यामुळं सगळी टोटली जबाबदारी माझ्यावरती आलेली होती. आ आईचा मोठा आधार होता की स्त्रीवर आणि बाळावर लक्ष ठेवणं, परंतु कसं आईला फोन लावता येत नाही आणि किचनमध्ये येऊन काय बनवता अथवा काही स्वतः करता येत नाही. मग मावशीला आमच्या आहे ना फोन केला की बाबा म्हणलं आता अशा अवस्थेमध्ये बाहेरचं जेवण शक्य नाही, बाहेरचं जेवण आणलं तर खूप अवघड होईल, कारण ते बाळाला तर चालणारच नाही ना. आपल्याला बाळाचं तर सेपरेट स्पेशल डाएटच आहे आणि असं पण ते योग्य नाही. म्हणून मावशीला फोन केला, म्हणलं मावशी असं असं आमची परिस्थिती आहे, <coughs> स्वयंपाकासाठी स्वयंपाक भांडी जे काय तेवढ्यासाठी तुम्हाला मदतीला यावं लागेल. मग मावशीला सांगितल्यानंतर मावशी पण आता कंटिन्यू येत आहेत, कारण परिस्थिती तशी आहे. अशा परिस्थितीमध्ये मी काहीच करू शकत नव्हतो. किचनमधलं मी यायचो पहिल्या दिवशी जर आहे ना जे काही बेसिक खिचडी वगैरे घालून आहे ना ते केलं मी एक दिवस, परंतु दुसऱ्या दुसऱ्या दिवशीपासून कंटिन्यू मग मावशीने पूर्ण दिवसाचा स्वयंपाक व्यवस्थित सगळं. तर इथली एक बाजू सेफ झाली, परंतु बाळाला कसं आहे आईशिवाय चालत नाही. म्हणजे बघा किती ती वेळ थांबणार आहे बाळ, एक दोन तीन चार तास थांबल पुढे. मग अशा परिस्थितीमध्ये आहे ना एक दोन वेळा मी घेऊनही गेलो हॉस्पिटलमध्ये बरं का. त्याच्यानंतर मग ज्या नवीन हॉस्पिटलमध्ये आम्हाला मॅडमनी ताप राहत नव्हता त्यामुळं जिथं गेलो तर त्या हॉस्पिटलमध्ये रात्रीचे आठ वाजले होते जवळपास.
दंगा.
तर ताप कमी नव्हता आणि एवढं म्हणजे हुडहुडी भरली होती की ते सारखं स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असंच बोलत होती. तिला काहीही समजत नव्हतं, एवढ्या वरती ताप गेला होता, थंडी वाजून येत होतं. मग अशा अवस्थेमध्ये तिथं ॲडमिट केल्यानंतर त्यांनी डायरेक्ट आहे ना <clears throat> I C यूमध्ये ॲडमिट केलं वर्षाला. म्हणजे आम्हाला अपेक्षित होतं की गेल्यानंतर काहीतरी स इंजेक्शन सलाईन देतील लावतील आणि आपलं थोडंसं कमी येईल, परंतु तिला एवढा त्रास जास्त होत होता. आणि ते स सरांनी डॉक्युमेंट वगैरे पण बघितले मेडिकल, आणि त्यांनी डायरेक्ट काय केलं I C यूमध्ये रेफर केलं. मग I C यूमध्ये तिला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिथली परिस्थिती मला खूप हे झाली, असह्य झाली. ते बघितलं ना तर ते सलाईन लावताना म्हणतात ना ताप आल्यानंतर नसा सापडत नाहीत वगैरे, तर तिला पाच सहा ठिकाणी ते ट्राय केलं की कुठं सलाईन हे होईल ते होईल, तर ते आऊट जायला लागलं. बऱ्याच गोष्टी म्हणजे प्रचंड ते अर्धा तास तर त्यातच गेला जवळपास. ब्रदर सिस्टर जिथे काय असं चार पाच ब्रदर सिस्टर दोन डॉक्टर असं असताना ती परिस्थितीच बघवत नव्हती मला. आणि घाबरलेली अवस्था होती माझी की बाबा बाळ इकडं आहे, हिला एवढा त्रास होतोय, मग मी कुणाला बोलवू का. मग सरांना फोन केला, सरही आजारी पडलेले आहेत अशामध्ये. मग सर म्हणले बघा नाहीतर मी संध्याकाळी बसतो असं बोलले सर.
तुम्ही आईचं बघणार, बाळाचं बघणार का वर्षाचं बघणार? मी म्हणलं सर ठीक आहे. वर्षाचं म्हणणं असं होतं की बाबा तो इकडं आला तर तो पण आज आजारी पडेल, धावपळ, बघूया आपण एक दिवस ट्राय करूया, कमी आलं तर ठीक आहे. ट्रीटमेंट सुरू झाली आणि तिथले पेशंट I C यूमधले बघितलं तर आणखी जास्त भीती वाटायला लागली. आता आपला एखादा चालता बोलता माणूस आणि डायरेक्ट I C यूमध्ये ॲडमिट म्हणल्यानंतर काय अवस्था होऊ शकते ते तुम्ही कल्पना करू शकता. आपल्या घरचं कुणी जर I C यूमध्ये ॲडमिट असेल तर मानसिकता काय होती हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि मी तर प्रचंड म्हणजे एक प्रकारे घाबरलेलो होतो असं म्हणायला हरकत नाही, कारण काहीही नव्हतं ना, अचानक थंडी ताप एवढा आणि त्याच्यात डायरेक्ट I C यूमध्ये बघणं म्हणजे ते मला सहन होत नव्हतं, माणूस घाबरते. परंतु आपल्याला बाळाकडे लक्ष देतो, त्यामुळे स्ट्रॉंगली मी त्या गोष्टी तिथं फेस केल्या. आणि मग तिथं काय जे हायर अँटीबायोटिक वगैरे दिले सरांनी आणि एक जवळपास दोन तासामध्येच तिचा ताप वगैरे कमी आला, तिला थंडी वाजायची एकदम थांबून गेली. मग थोडंसं बरं वाटलं. आणि सरांनी सांगितले काळजी करू नका, काही नाही, असे जे काही इश्यू आहेत ना आपण ते उद्या काही आणखी ब्लड सॅम्पल घेऊया आणि बऱ्या काही ॲडव्हान्स तपासण्या आहेत त्या करून आपण बघूया आणि काही काळजी करू नका त्यांनी सांगितलं. त्यावेळेस पण मला थोडासा धीर आला की बाबा सर सांगतायत त्याचा अर्थ काही टेन्शन नाही. आणि ते विशेष म्हणजे दुस तिथं बेस्ट म्हणजे मला एक मानसिक आधार देणारी गोष्ट घडली, ती म्हणजे कुठली माहिती आहे का, ज्या असिस्टंट डॉक्टर होत्या ना त्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या होत्या. त्यांनी गे वर्षाला दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं आणि ओळखलं किंवा मग एवढं छान वाटलं की बस आता आपल्याला एकदम काय म्हणतात घरची व्यक्ती मिळालेली काळजी घेण्यासाठी. त्यामुळं त्यांनी जे काही डॉक्टर होते ना आपले त्यांना सांगितलं की वर्षाची ओळख करून दिली आणि मग काय विषयच नाही. एवढं म्हणजे छान तिथं ट्रीट केलं त्यांनी आणि एवढी काळजी घेतली की बस. मग बाळाची सिच्युएशन त्यांना सांगितली की बाबा इथं थांबलं तर काय अवस्था होते, बाळ घरी आहे. मग सरांनी एक बघा की खूप चांगले म्हणजे आम्हाला खूप छान अनुभव आला सरांचा. त्यांनी असं सजेस्ट केलं की बाबा तुमच्या बाळाला इथं आणणं तर सेफ नाही आहे, त्यांचं हॉ हॉस्पिटल खूप नीट अँड क्लीन आहे, एवढं भारी आहे ना बस. परंतु त्यांनी सांगितलं की तुम्हाला घराजवळ जे हॉस्पिटल आहे ते सांगा, मी त्या डॉक्टरांशी बोलतो आणि तुम्हाला जे काही डेली डोस आहेत आता इथून पुढे कंटिन्यू सलाईनद्वारे त्यांना वर्षाला डोस घ्यायचे होते पाच दिवस सलग, तर ते त्या डॉक्टरांना मी सांगतो की यांना डेली अशा अशा पद्धतीनं आहे ते डोस द्या, म्हणजे जेणेकरून कसं वर्षा घरी थांबू शकेल, म्हणजे सकाळ संध्याकाळ ते डोस जाऊन एक तास दीड तास सलाईन लावलं आणि घरी येऊन थांबू शकत होती. म्हणजे एवढं बेस्ट त्यांनी मला पर्याय सजेस्ट केला. आणि मग त्या दृष्टीने मग मॅडमला पण सरांनी बोलले, मॅ म्हणजे आमचं फॅमिली हॉस्पिटल म्हणायला हरकत नाही. मग आम्ही परत एक दिवस तिथं ॲडमिट जा राहिलो, थोडंसं कमी आलं, त्यांना ते सगळ्या गोष्टी ॲनालाइज झाल्या आणि त्यांनी सांगितले काळजी करू नका, या या कारणामुळे आहे ना हे थंडी ताप होता, पेशी पण जास्त होत्या, इन्फेक्शन होतं ब्लडमध्ये थोडंसं आणि आणखी काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यामुळे ना या थंडी ताप वगैरे आलेला. तर मग इकडं आलो. मग डेलीचं बघा रुटीन असं होतं ना माझं, तर सकाळी घेऊन जायचं हिला, सलाईन लावायचं, सलाईन लावलं की परत घेऊन यायचं. मग इथं बाळाचं सगळ्या गोष्टी असं म्हणजे अचानक भयानक घडल्या ना, तर आता त्याच्यातनं आहे ना बऱ्यापैकी आता ती बाहेर आलेली आहे. आणि तिचं जे काही डेली क्लास जे आहेत ना कुठले आपले यूट्यूब मास्टर क्लास बॅच ती चालू आहे. तर आणि तिला त्या ह्या कालावधीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी बी होती बरं का, ते हॉस्पिटलमध्ये होती, तिला सारखं वाटायला लागलं. मी बॅच अनाऊन्स पाच सहा दिवसच झाले होते करून आणि बॅच फुल झाली होती ॲक्च्युली. आता विचार करा ना, बॅच फुल झालेली आहे, पैसे पे केलेत लोकांनी आणि वेळेत बॅच सुरू होणं खूप गरजेचं होतं. परंतु ही एवढं असं हे होती की बस. मग त्यावेळेस मी एक पोस्ट टाकली, बॅचच्या लोकांना सांगितली की बाबा असं असं मॅडम आजारी आहेत आणि अशी अशी हे आहे, तर ही बॅच आहे ना थोडंसं पाच दिवस लेट म्हणजे वीस तारखेपासून सुरू होणार आहे असं जेन्युअनली जे आहे ते आपण सांगितलं. कारण आपल्या शारीरिक मर्यादेच्या पलीकडे आपण कोणी काही करू शकत नाही. आलेल्या अशा अचानक घटना काही आयुष्यामध्ये घडतात जे काही आपलं प्लॅनिंग जे असतं ते त्याच्यानुसार होत नाही. मग यूट्यूब फॅमिली जे आपले स्टुडंट आहेत ना ते डॉक्टरपासून ते एक हाऊसवाईफपर्यंत सर्व आहेत त्याच्यामध्ये. तर त्यांनी सर्वांनी एवढंच म्हणलं की मॅडमची काळजी घ्या, म्हणजे वर्षाताईची काळजी घ्या, क्लास काय कधी होईल काय काळजी करू नका, पण आम्ही आम्हाला काही नाही हे नाही, तुम्ही फक्त काळजी घ्या, त्या लवकरात लवकर नीट होतील. त्यामुळं किती मानसिक आधार मिळाला असेल विचार करा. कारण तिला असं आवडत नाही की आपण वेळेत ठरवलं, कोणाला शब्द दिला तर ते तिला पाळायला आवडतं, तिचे ते तत्व आहे. त्यामुळं ना तेवढा वेळ मिळाला, त्याच्यात ती बऱ्यापैकी रिकवर झाली, म्हणजे तिनं मानसिक आधार मिळाला. परत इथं राहूनच डोस जरूर डेली घेत असल्यामुळे ना ती बऱ्याच गोष्टी आमच्या टळल्या आणि एकदम आता व्यवस्थित आहे. किरकोळ थोडंफार त्रास होतो तो एक चालू असणार आपल्याला, आठ आठ एक दिवस अशक्तपणा वगैरे येणार. आता चांगला डाएट घेतला, व्यवस्थित काळजी घेतली तर मी म्हणतो की लवकरच तिला आता काय पुढे त्रास होणार नाही. आणि मी म्हणतो की तब्येतीची एवढी हेल्थ चांगली आहे ना, माझ्यापेक्षा सुद्धा हजार पटीने तिची हेल्थ चांगली आहे. ती लास्ट टाईम ॲडमिट कधी होती मला माझ्या आठवणीत बरं का, तर दोन हजार चौदामध्ये तिला एकदा टायफॉईड झाला होता, त्यावेळेस ॲडमिट होती बरं का. त्याच्यानंतर ही हीच हीच वेळ आता आता डिलिव्हरीत तर काय ॲडमिट व्हायला लागतं तो विषय वेगळा आहे, परंतु असं आजारी पडल्यानंतर हॉस्पिटलमध्ये येणं ही मला वाटतं दोन हजार चौदा नंतर घडलेलं आहे. म्हणजे इतकी चांगली तिची हेल्थ आहे. कारण ती आहे ना असं मेडिकलमध्ये जाऊन कुठल्याही मेडिसिन घेत नाही, माझं अंग दुखलं, मला हे झालं ते झालं, असं बिलकुल नाही. ते एक दिवस तिचं असं एक म्हणणं आहे बरं का ते, की बाबा अँटीबॉडी एखाद्या काही जर व्हायरस किंवा काही गोष्टी असेल तर आल्या आपल्या ह्याच्यामध्ये तर ते अँटीबॉडी आपल्यामध्ये तयार झाल्या पाहिजे, फेस केलं पाहिजे शरीरानं, त्याच्यावर प्रतिकार केला पाहिजे, असं तिचं लेक्चर सुरू होतं. म्हणजे एक दिवस मला त्रास होईल, मग त्याच्यानंतर जर नाही क्युअर झालं तर मग मी हॉस्पिटलमध्ये जाऊन हे करणार, असे तिचे विचार आहेत. तर त्याच्यामुळं ती थोडंसं एक दिवस तिनं अंगावर पण काढलं आणि आत्तापर्यंत ते कधी काही त्रास झाला नाही ना, आत्ताच आला. मग या कालावधीमध्ये मग जे म्हणलं की तुम्ही म्हणाल की आता गावाकडून बोलवायला पाहिजे होतं दादा, असं झालं तसं. आता काय झालं, तिकडे सरांना फोन केला होता. मग एक दिवस हॉस्पिटलमध्ये इकडं जिथं हलवायला लावलं होतं आपल्याला, I C यूमध्ये जिथं ठेवलं होतं, त्या डॉक्टरांनी सांगितलं की उद्या कमी होईल. मग मी सरांना फोन करून सांगितलं की असं असं आहे आणि हायर अँटीबायोटिक सरांनी सुरू केलेले आहेत आणि कमी होतं, काळजी करण्याची काही गरज नाही असं सांगितलं. त्याच्यामुळं आहे ना सरांना सांगितलं येऊ नका बिलकुल. आणि इकडं भाऊंना बी सांगितलं की असं असं झालेलं आहे, परंतु कसं आहे तिथं पण नाही कुणी येणार तिकडून असं की बाबा अचानक, तिथं पण बरेचसे काम आहेत आता. त्याच्यामुळे आहे ना कल्पना दिलेली, मी दोन्हीकडे कल्पना दिलेली. मग झालं सगळं, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. तर स्वामींनी खूप असं वाईट प्रसंगाच्या वेळी साथ दिलेली आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे, सगळं व्यवस्थित आहे. आपण कधी कुणाचं वाईट केलं नसेल तर आपल्यासोबत होणार नाही आणि आपण चांगलं करत राहायचं एवढंच आहे बघा मनामध्ये. त्यामुळे ना सगळी परिस्थिती आता ठीक आहे, सगळं रुळावर आले. आईसुद्धा बघा इथं आल्यापासून आहे ना मी म्हणतो ना नव्वद टक्के फरक पडलेला आहे, नव्वद टक्के म्हणजे तिच्या हेल्थमध्ये. आणि आईला इकडं वर्षाचा आणण्याचा उद्देश एक दुसरा होता की तिचा आईचा कॉन्फिडन्स थोडासा डाऊन होत होता. म्हणजे बघा काही प्रॉब्लेम असं न सांगण्यासारखे आहेत, आईला काही त्रास होण्याची, त्यामुळे ना एक मानसिक कॉन्फिडन्स आईमध्ये यावा असं वर्षाला वाटत होतं. त्याच्यामुळे आहे ना ती घेऊन आली. आणि बाळाला बघितल्यानंतर आहे ना आई खूप फ्रेश राहते, म्हणजे ते देवाचे गाणे म्हणणं असेल, ते काय म्हणजे अभंग वगैरे ते चालू असतात, त्याच्यामुळं आईला जे काही त्रास होत होता ना ते आपोआप कमी होतोय. म्हणजे बघा काही गोष्टी आहे ना मेडिसिन कमी होत नाहीत, पण मानसिक आधारामुळं किंवा काही पॉझिटिव्ह गोष्टीमुळं खूप लवकर नीट होतात. तसा प्रकार सध्या आईसोबत चालू आहे. त्यामुळं बाळ एवढं मजेत आहे ना की दररोज गाणे, नुसते गाणे ऐकायला मिळतात देवाचे, त्याच्यामुळं ती खूप खुश असती. आणि ते सुद्धा बघा की मला या कालावधीमध्ये कुठलंही मी शूट घेतले नाही. आपल्याला कसं आहे माणूस महत्त्वाचा होता, त्यामुळं कुठं हॉस्पिटलला जाताना व्लॉग वगैरे वगैरे तर घेतलेलेच नाही, कारण चार चार ते पाच दिवस जवळपास व्लॉग शूटच केला नाही, बिलकुलच नाही.
ती जेव्हा रुळावर व्यवस्थित आली त्याच्यानंतर मग जे काय आपले काय झालं ते मग घेतले होते व्लॉग, ते एडिट करणं झालंच नाही ना आपण इकडं आजारी पडल्यामुळं, ते आले मधी आणि अशा गोष्टी घडल्या. मग इथल्या घरच्या कुठल्याही गोष्टी शूट केल्या नाही. पिलू एवढं ॲडव्हान्स हे करते माहिती आहे का, ॲक्टिव्हिटी पूर्ण रांगणं असेल, दंगा करणं असेल, ओरडणं असेल, दादा म्हणणं असेल, विश विशेष म्हणजे बऱ्याच गोष्टी येतात ज्या तुमच्याशी शेअर करायच्या येतात, ते पण मला शूट घेता आलं नाही. आणि हॉस्पिटलमध्ये पण एक मी काही शूट घेतलं नाही किंवा एक दोन गोष्टी आपल्या बॅचला वगैरे कळवण्यासाठी म्हणून घेतलं होतं, पण बॅचने असं केलं की बाबा आम्हाला हे नाही, तुम्ही फक्त ताईची काळजी घ्या. त्यामुळे त्या क्लिप्स आहेत ना, जमलं तर मी तुम्हाला थोडंसं इथं शेअर करेन. तर हे सांगायचं होतं की आता वर्षाची पर तब्येत खूप छान आहे, आता व्यवस्थित आहे, काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही खूप काळजी करता आणि माझी अवस्था खूप भयानक झाली होती, म्हणजे इकडं बघू का तिकडं बघू, इथं तिकडनं यायचं, इथं बाळाचं बघायचं, कारण कसं बाळाला ज्यूस वगैरे जर जास्त आवडतात आपल्या, फ्रूट ज्यूस वगैरे, तर मग ते फ्रूट्स वगैरे घेऊन यायचं. बघा ज्या दिवशी वर्षा ॲडमिट होती आणि मी यायचो तासभर इकडं तासभर तिकडं असं व्हायचं ना, त्यावेळेस आम मी जिथं रेग्युलर फ्रूट्स घेतो ना त्या काकी आहेत ना, त्या काकी म्हणल्या की काय दा काय सर काय झालं, प्रॉब्लेम आहे का, तू खूप टेन्शनमध्ये दिसताय तुम्ही. मी फ्रूट्स घेत होतो की बाबा बाळाला आता गेलं ना काय खाऊ घालायचं, तिला ते ॲपल आणि चिकू याचा शेक वगैरे आहे ना तिला आवडतो खूप. आणि मग एवढं गडबडीमध्ये घेऊन येताना त्यांनी विचारलं की सर काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का, टेन्शनमध्ये दिसताय. तर त्यांना मग आता घरच्या मेंबरसारखे येतं ते डेली तिथून फ्रुट्स आणल्यामुळे त्यांना म्हणलं की बाबा असं असं झालेलं आहे, जे आहे ते जेन्युइन सांगितलं बाबा असं फॅमिली आहे आणि बाळ छोटा आहे आणि त्याला हॉस्पिटलला नेता येत नाही आणि घरी बघणारं कोणी नाही. बघा एक कोल्हापूरच्या लोकांचं वैशिष्ट्य बघा, मला कोल्हापूरचे लोक खूप आवडतात, आम्हाला खूप प्रेम दिले आणि आम्हाला कोल्हापूर आपलं स्वतःचं घर असल्यासारखं वाटतंय. त्यांनी डायरेक्ट म्हणलं की अहो सर अशा वेळेला आम्ही व्हायचं नाही तर का कोण होणार सांगा, आमच्या घरी लय सांभाळ लहान लेकरं सांभाळणारे भरपूर माणसं आहेत, तुम्ही काय करा बाळाला वगैरे मुलाला वगैरे आणून आहे ना आमच्या घरी सोडा, इथं जे हॉस्पिटल आहे ना हॉस्पिटल शेजारीच आहे ना आमचं घर आहे, आमच्यात मोठ्या पोरी आहेत, मुली म्हणजे मोठ्या मुली आहेत, माणसं पण भरपूर आहेत, त्याच्यामुळं एकदम सेफ राहतील आणि तुम्ही दवाखान्यात व्यवस्थित ताईंकडे बघू शकता, त्याच्यामुळं आणून सोडा. एवढं बोलल्यानंतर किती मानसिक आधार मिळाला असेल विचार करा की आता या सिच्युएशनला आपलं कुणी नाही बघणार इथं, त्यावेळेस बाळाला वगैरे छोट्या बाळाला म्हणजे दुसऱ्यावर डिपेंड आहे होते, मग अशा वेळेस त्यांनी एवढं मानसिक आधार दिला. म्हणलं बघा असं माणसं देव आपल्याला भेट घालून देत असतो आणि त्यांनी बोलले यातच खूप मोठी गोष्ट आहे. ते आता सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज केल्या, तर या सगळ्या गोष्टी झाल्या या तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. तर धन्यवाद, तुम्ही काळजी व्यक्त केली आणि तुम्ही समजून घेता सगळ्या गोष्टी, बरेच सजेशन चांगले देता. एक माझं म्हणजे कसं आहे, ड्युटीतनं वेळ वगैरे मिळत नाही, तेवढ्यात तुम्ही बऱ्याचसं माझी माझा रोल आहे ना तुम्ही करता. तिला मानसिक आधार देणं असेल, बऱ्याच गोष्टीमध्ये सजेशन असेल, तुमची हेल्प होती. आणि धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, तुम्ही काळजी व्यक्त केली आणि विचारपूस केली वर्षाची. तर चला आता जे काय असेल इथून अपडेट आहे ना, तिचे क्लास व्यवस्थित खूप छान चालू आहेत आणि ॲक्च्युली बॅच तर फुल झाली आहे, कधीच फुल झालेली आहे. अजून रिक्वायरमेंट्स येतात तिच्या की नेक्स्ट बॅच कधी आहे, आम्हाला जॉईन व्हायचं आहे, तर ती काय असेल ते पुढे अनाऊन्स करेल. तर चला आता एकदम व्यवस्थित रुटीन चालू आहे. तर चला काय अपडेट आहे आता इथून ब्लॉग जे आहेत ना एकदम अपडेटेड येतील, रेग्युलरली येतील ब्लॉग्स वगैरे. त्यामुळं कसं आहे आता दवाखान्याच्या याच्या सगळ्या गोष्टीतून बाहेर आल्यामुळे ना इथून पुढे अपडेट कोल्हापूरचे ब्लॉग येतील. कोल्हापूरमध्ये खूप पाऊस चालू आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का ते पण कमेंट करून सांगा. काळजी घ्या आरोग्याची, अंगावर बिलकुल आजार काढू नका. विशेषतः माय माऊली ज्या आपल्या ताई आहेत ना, सगळ्या महिला, त्यांच्यासाठी. कारण काय होतात घरच्या आपल्या बघा महिला वगैरे काय आजार असला तर सांगत नाहीत, अंगावर काढतात, बघू एवढे कामं पडलेत मला, तेवढं काम आहे, तर लेकरा बाळाचं बघायचं आहे मला. हे सगळ्या गोष्टीत आपली हेल्थ आपण काळजी घ्यायचं विसरून जातो आणि त्यामुळे आहे ना एक मोठा प्रॉब्लेम पुढे समोर येणार असतो. त्यासाठी आहे ना आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, त्याच्यामुळे ना ते हेल्थवर लक्ष द्या, अंगावर काही काढू नका, डॉक्टरचा सल्ला घेऊन वेळेत उपचार घ्या, एवढंच सांगतो या आणि याचा शेवट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. हळूहळू
अगे माझं वाचलं गे, माझ्या
कसं राहते रे मम्मीला शेलू
माझे वासरू अशी बसली होतीस का खाली आजीजवळ? हो ग, हो ग, हो ग, घेऊ.
कसलं ग ते यायला तू. नको नको, तुला घेता येत नाही. कसलं गोड आहे बघ आमचं बाळ. आमचा दंगा चालू आहे, काय करते ग? दंगा. तर बघा पाच दिवसाचा कोर्स होता, सलाईन लावलेला आहे, शेवटचा डोस आहे अँटीबायोटिकचा. आणि कसं आहे, पिल्लू घरी पण नीट बसत नव्हती, खूप दंगा करत होती. काल तर श्री म्हणला बाबा या लवकर घेऊन जावा, हिला लय त्रास द्यायला लागली पोरगी. आणि आज झोपत पण नव्हती, त्याच्यामुळे हिला घेऊन आलोय. इथं पण नीट बसत नाही, खिडकीत जा इकडं तिकडं. होय आगाव. हम्म <laughs> बघितलं का किती आगाव. तर डोस आज शेवटचा आहे आणि बऱ्यापैकी <laughs> ऐकायचं नाही का?
तर बऱ्यापैकी रिकव्हरी होत आलेली आहे. विकनेस आहे, थोडासा त्रास असणारच आहे, परंतु जी सिच्युएशन होती ना त्याच्यातनं वेळेत बाहेर पडलो, चांगल्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, योग्य सल्ला घेतला, त्यामुळे बरं झालं. आणि कमी आहे तोपर्यंत दाखवलेलं कधीही चांगलं. आणि अचानकच झालेला वर्षाला त्रास. तर चला, तुम्ही पण एक शॉर्टच्या माध्यमातून वर्षाने कळवलं होतं तुम्हाला की बाबा तब्येत ठीक नाही आणि कोर्स आपला वीस तारखेला पुढे पुढे ढकलला, तर त्याबद्दल नोटिफिकेशन दिलं होतं आणि त्यातनं तुम्ही बऱ्याच जणांनी काळजी व्यक्त केली. <laughs> कशी बोलते बघितलं का, तिला इग्नोर करून बिलकुल चालत नाही, आहे की नाही बिलू?
किती त्या दिवसांनी असं मनसोक्त घेता आलंय मला हिला, नाहीतर का ते हाताला लागेल म्हणून इकडे इकडे इकडे
हा ना, प्रॉपर घेताच येत नव्हतं.
एका हाताने घ्यायचं वगैरे असं.
हो, कशी बसली बघा आईजवळ. चिकट गुंडा, ऐ चिकट गुंडा.
श्री घरी आहे, ती मी बघते.
हा हो.
केसांचा तर माझा गुंता कोणी काढून दिला.
<laughs>
किती दिवस झाले केसाला हात लाव, म्हणजे एका हातालाही होतं ते हल्लं की आवड जातं, त्यामुळे केस विंचरता चाललं नाही.
हा ना. हम्म. आणि सकाळी तर आहे ना एका शेजारच्या ताईंनी वेणी घालून खूप भारी वाटलं.
हॉस्पिटलमध्ये वेणी घालून.